हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण झटपट होणारी मिक्स व्हेज तीही कुकरमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन मध्यम साईजचे बटाटे वरती साल काढून चिरून घेतले आहेत. इथे दोन मी गाजर त्याची साल काढून घेतली आहे. फ्लावर घेतला आहे, एक मूठ फ्लावर घेतला आहे मोठा मोठा चिरून. कांदा घेतला आहे आणि त्याचे मधील जो पोर्शन असतो तो काढून घेतला आहे. एक टोमॅटो घेतला आहे आणि दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि इथं मी पंधरा ते वीस फरसबी घेतली आहे. खडे मसाले घेतले आहेत, जिरं, तमालपत्र, वेलची, दालचिनी, लवंग आणि मिरं घेतलेलं आहे. आता कुकर गॅसवर ठेवून आपण त्यात खडे मसाले पूर्ण भाजून घेणार आहोत, ज्यामुळे तो भाजीला खूप छान स्वाद लागेल. त्यामुळे आपण आधी सर्व खडे मसाले भाजून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामध्ये छान खडे मसाले भाजले की जे आपण घेतले होतं सर्व सामान मिक्स व्हेजसाठी किंवा भाजीसाठी ते आपण सर्व एक एक करून टाकणार आहोत. आधी बटाटा टाकून घ्यायचा, फ्लावर लास्टला टाकायचा. फ्लावर जर लगेच टाकला तर भाजी आपली जास्त शिजते किंवा फ्लावर जास्त शिजतो, त्यामुळे तो वरच्यावर टाकायचा, जेणेकरून तो वाफेनं थोडासा अगदी शिजला पाहिजे. आपण ह्याला जास्त शिट्टी नाही करून घेणार, फक्त आपण याला एकच शिट्टी करणार आहोत किंवा एक शिट्टी व्हायच्या अगोदरच बंद करणार आहोत. कुकरमध्ये भाज्या बुडतील इतपत पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. आणि कुकरला मी इथे एक शिट्टी करून घेतलेली आहे. कुकर छान थंड झाला की आपण हे सर्व भाज्या होत्या त्या एका चाळणीमध्ये ओतणार आहोत, कारण की त्यातील जे पाणी एक्स्ट्राच आहे ते नितळून जाईल. आणि ह्या भाज्या पूर्ण एकसारख्या हलवून घेणार आहोत, म्हणजे वाफही त्याची जाईल आणि त्या भाज्या थंड होतील. इथं टोमॅटोची वरची साल काढून घ्यायची, म्हणजे आपण हे जेव्हा मिक्सरला बारीक करू तेव्हा त्याची साल राहणार नाही. आणि आता आपण हे भाज्या ह्या सर्व वेगवेगळ्या करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता गाजर, फरसबी आपण अख्खी टाकलेली, त्यामुळे ती साईडला करून घेतलेली आहे. आणि हा मी मसाला काढून घेतलेला आहे साईडला, त्यामध्ये मी आलं आणि लसूण टाकलेला आहे. आता हे गाजर आणि फरसबी पण बारीक कट करून घ्यायची, म्हणजे इतपत कट करायची की जी भाजी दिसली पाहिजे किंवा जास्त शिजली नाही पाहिजे एवढी आपण कट करून घेणार आहोत. कारण की जेव्हा भाजीला उकळी येईल तेव्हा अजून भाज्या थोड्याशा शिजतील, त्यामुळे भाज्या ह्या जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. अगदी झटपट होते. आता हा घेतलेला मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि तेल छान गरम झालं की ज्या आपण भाज्या घेतल्या होत्या त्या थोड्याशा हलक्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या, जेणेकरून त्याचा स्वाद अजून छान होतो. त्यामुळे हा आपण हलक्याशा परतून घेणार आहोत.
रोज काय होतं, त्याच त्याच पद्धतीच्या भाजी खाऊन कंटाळा येतो, तर मग ह्या पद्धतीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. अगदी चवीला अप्रतिम लागते. अगदी छोटी मुले मोठी माणसेही खूप आवडीने भाजी खातात आणि भाजी खाण्याचा आनंदच वेगळा असतो. या भाजीबरोबर तुम्ही पराठा करू शकता किंवा तुम्ही ही अगदी एका राईसबरोबरही खाऊ शकता, तीही खूप छान लागते. आता ह्या भाज्या आपण छान परतून झाल्या की काढून घेणार आहोत आणि ह्याच तेलामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो तळून घेणार आहोत. मसाला अगदी तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा, कारण आपण जेवढा मसाला छान भाजू तेवढी आपल्या भाजीला सुंदर चव येते आणि तेवढी भाजी सुंदर लागते. त्यामुळे जेवढा मसाला आपण छान तळून घेऊ तेवढी आपली भाजी सुंदर बनणार आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा हळद टाकलेले आहे, एक चमचा धनेपूड टाकलेले आहे आणि तिखट हे तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा एकत्र एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून छान मसाले परतले पाहिजेत आणि मसालाही छान परतून घ्यायचा. आता मसाल्यावर एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून आपण मसाला परतून घेणार आहोत. आता पुन्हा झाकण काढून त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कारण की मसाल्यालाही मीठ छान लागेल. आणि आता पुन्हा एकदा आपण एकत्र एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण मसाला छान परतून घेणार आहोत. आपल्याला जेव्हा मसाल्याला कडेला तेल सुटेल तोपर्यंत आपण मसाला छान एकत्र एकजीव परतून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता मसाल्याला कडेने छान तेल सुटलेलं आहे. आता ह्या आपण परतलेल्या भाज्या याच्यामध्ये टाकून एकत्र एकजीव करून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये जेव्हा आपण पाणी ओतू ते अगदी थंड ओतायचं नाही, गरम पाणी ओतायचं, त्यामुळे भाजीला चव छान होते, चव बदलत नाही आणि त्याला थोडासा कटही येतो. त्यामुळे आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत. आता याच्यामध्ये एक साधारण अर्धी वाटी मी पाणी ओतलं आहे, त्यामुळे आपली भाजी थोडीशी रसरशीत बनेल आणि रसरशीत भाजी खाण्याची मजाच काही वेगळी असते. त्यामुळे अगदी मी थोडंसं इथं पाणी टोचलं आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजीला छान उकळी काढून घेतली आहे. तुम्ही ते पाहू शकता खूप सुंदर भाजी झालेली आहे आणि याचा सुगंध तर खूप छान दरवळत होता. तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा, अगदी सर्वांना आवडेल. याच्यामध्ये जास्त पाणी ओतायचं नाही, अगदी थोडंसं ओतायचं, तेही गरम. धन्यवाद.